उद्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात होत आहे. यातच हिंगोली जिल्ह्यातील काही गावामध्ये भीषण पाणी टंचाई जाणवतीये. यातच सेनगाव तालुक्यातील सावरखेडा ग्रामपंचायतच्या वतीनं उद्या होत असलेल्या दुसऱ्या टप्प्यातील मतदारांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील मतदान उद्या सकाळी सात ते सहा वाजेपर्यंत होणार आहे. उद्या अठरा लाख सतरा हजार सातशे चौतीस मतदार आपल्या मताचा हक्क बजावणार आहे. यातच सावरखेडा ग्रामपंचायतीच्या वतीनं मतदार आणि कर्मचाऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय करण्यात आली आहे. सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन हिंगोलीचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी जनतेस केले आहे. प्रतिनिधी महादेव हरण, सेनगाव, जिल्हा हिंगोली, N T V news Marathi.